ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण दापोली कृषी विद्यापीठ, अखिल भारतीय समन्वित बियाणे पिके आणि अखिल भारतीय समन्वित सिंचन जल व्यवस्थापन योजना याच्या अंतर्गत आदिवासी उपाययोजना तसेच कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, पशुसंवर्धन, आत्मा, जिल्हा परिषद पालघर, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि सर्वदा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकरी मेळावा, प्रशिक्षण व निविष्ठा वाटप कार्यक्रम आज दिनांक 22/2/2024 रोजी जीवदानी माता हॉल, विरार येथे संपन्न झाला. हे कृषी प्रदर्शन डॉक्टर अरुण माने यांच्या नियोजनाखाली तसेच 30 शास्त्रज्ञ यांच्या विशेष सहकार्यानं पार पडले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून वसई विधानसभा सदस्य हितेंद्र ठाकूर, विवेक पंडित, क्षितिज ठाकूर, प्रकाश निकम, सुनील भुसारा, विनोद निकोले, श्रीनिवास वनगा, निरंजन डावखरे, राजू पाटील, राजेश पाटील, राजेंद्र पाटील, गोविंद बोडके, भानुदास पालवे उपस्थित होते. या कार्यक्रमात महिला उद्योजका म्हणून सौ जान्हवी देशमुख यांना सन्मानित करण्यात आलं. तसेच या मेळाव्यात लायक्लिया ॲग्रोफ्रेश प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे ब्लॅकव्हीट फ्लोअर प्रदर्शनात ठेवण्यात आले होते. त्यांच्या समाजकार्याची दखल घेत आमदार क्षितिज ठाकूर, आमदार निरंजन डावखरे तसेच उपस्थित सर्व आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, मान्यवर यांनी जान्हवीताई देशमुख यांचं विशेष कौतुक केलं.